नमस्कार शेतकरी मित्रांनो, जवळपास 10 महिने झाले ती कलम करून आणि हाईट बघू शकता तुम्ही कलमची, जवळपास 3.5 फुटापर्यंत हाईट गेलेली आहे 10 महिन्यामध्ये कलम जुळण्यापासून. तर यामागची काय कारणं आहेत, इतके जोरात इतके एवढ्या झपाट्याने ही कलम वाढलेली आहे, कुठलंही विशेष व्यवस्थापन न करता, कुठलंही खत फवारणी व्यवस्थापन न करता याच झाडाला आपण दुसरी एक कलम केलेली आहे 1.5 वर्षापूर्वी आणि परत या ठिकाणी अंकुर गावरान खोडामधून खालच्या आलेला आहे. हे संपूर्ण जे खोड आहे खालचं गावरान कोईवर तयार झालेलं आहे आणि जाग्यावरती कोय आपण टाकलेली आहे, पन्नीमध्ये तयार केलेली नाही. आणि पन्नीमध्ये टाकण्याचे तोटे काय असतात आणि जाग्यावर कोय टाकण्याचे काय फायदे असतात या सगळ्यांची सविस्तर माहिती यावेळेला आपण घेणार आहोत. मागच्या वर्षी काही त्रुटी राहिल्या असतील कॅमेरा धरण्यामध्ये किंवा कलम बांधणी करताना दाखवताना काही प्रॉब्लेम राहिले असतील ते सगळे क्लिअर करून आपल्या सर्वांना कलम बांधता येईल यासाठी सविस्तर हा व्हिडिओ असणार आहे. तसेच ही जी काही झाडं आहेत ही आपण जवळपास 2-2.5 वर्षापूर्वी तयार केलेली आहेत. तर कशा पद्धतीने एकदम झपाट्यानं यांची ग्रोथ झालेली आहे आणि रोगांचा प्रादुर्भाव या झाडावर तुम्हाला दिसत नाही. बघू शकता कुठलाही डिंक्या रोग नाही, काहीच नाही, काहीच नाही. तर यासाठी शेतकरी बांधवांनी समोरील जे सेक्शन आहेत अतिशय HD क्वालिटीमध्ये मी ठेवणार आहे आणि कॅमेरा क्वालिटी तुम्हाला चांगली दिसणार आहे आणि सत्यता आपल्या शेतकऱ्यासमोर आणणार आहे की काय काय फायदे आणि नर्सरीच्या झाडांचे काय तोटे असतात. आता इथं बघा, ही नर्सरीतली झाडं आहेत, काही झाडं डेव्हलप होतात, काही होत नाहीत. यामागची सुद्धा सविस्तर कारणं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. बघा, ही झाडं बऱ्याच वर्षाची आहेत, तशीच जेवढी होती तेवढीच आहेत. आणि इथं बघू शकता पुन्हा 3 पद्धतीचे जॉईंट आपण कशा पद्धतीने केलेत. हे गावरान म्हणजे आपलं कलम लावून बाजारातली त्या ठिकाणी त्या खोडाला 3-3 जॉईंट आपण दिलेले आहेत, 2 कोई टाकून बाजूला. म्हणजे या झाडाचं जे आयुष्य आहे ते पाण्यामुळे झाड कधीच वाळणार नाही आणि जाग्यावर टाकलेल्या कोईचे अनेक फायदे असतात. त्यासाठी तुम्हाला संपूर्ण सेक्शन बघावं लागणार आहे. आणि नेमक्या कोणत्या कोणत्या व्हेरायट्या महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने येतात, नर्सरीमध्ये अशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यात येतात. बघा, या झाडाला एका फांदीला भरपूर आंबे लागले, तिकडे पातळ आंबे होते, काही फळं तोडलेली आहेत, परंतु पूर्णतः एवढी फळं जर या झाडाला लागली असतील तर हे कोलमडून पडलं असतं. त्यानंतर पुन्हा काही शेतकऱ्यांचं मत आहे की हापूस आंबा महाराष्ट्रामध्ये येत नाही. मी विदर्भामधलाच आहे, महाराष्ट्रामध्ये म्हणजे इकडला जो काही मराठवाडा विदर्भाचा भाग आहे, हापूस आंब्यालासुद्धा किती चांगल्या पद्धतीनं आंबे लागलेले आहेत. मी ओरिजिनल हापूस रत्नागिरीचा हापूस इथं कलम केलेला आहे जाग्यावरती, ही कलम विकत आणलेलं नाही, गावरान कोईवरती हे विकसित केलेलं झाड आहे. इथंही बघा, इथंही हापूसला किती चांगल्या पद्धतीनं आंबे लागलेले आहेत. म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीनं हापूस हा मराठवाडा, विदर्भ आणि कुठेही येऊ शकतो. मित्रांनो, सेबसारखं पीक जर महाराष्ट्रामध्ये येत असेल हिमालयातलं, तर हापूस आंबा येणं काय अवघड विषय नाही आहे. तरी आपण नवीन जो सेक्शन आहे 2025चा कलम बांधणीचा तो अवश्य बघा. ज्यांना कलम बांधणी शिकायची असेल यावेळेला अतिशय तंतोतंत माहिती त्यांना दिली जाईल. बाकी धन्यवाद.